महाराष्ट्रामधल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहे एवढे मोठे डॉक्टर लोक सगळे मुंबईला येणं हे फार धोकादायक आहे कारण सगळी आरोग्य व्यवस्था जी आहे ती कोलमडून पडेल खेडोबाची एमबीबीएस डॉक्टर नेमके आहेत की नाही कोरोनाच्या कालावधीमध्ये सर्वाधिक काम करणारा मी व्यक्त होतो मी पाहिलं हे होमिओपॅथी डॉक्टरांनी खरं काम आज आपण उपोषण चालू केलेलं आहे संघटनेचे सर्व वरिष्ठ मंडळी इथं आहेत आणि कायदा झालेला असताना सुद्धा दरवेळेस आणि यावेळेस आता राज्य सरकारनेच निर्णय घेतला माननीय मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटनी आणि सचिव साहेबांनी निर्णय घेतला रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये डिक्लेरेशन झालं आणि पंधरा जुलैपासून सुरू सुद्धा होणार हो आणि त्याच्यामध्ये जे काही कोणी त्याच्यामध्ये आता, आता लोकर, मी जास्तीच बोलणार नाही आता लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाऊन त्यांना मी विनंती करतो की लवकरात लवकर हे डॉक्टरांचं शिष्टमंडळ बोलवा आणि हा विषय हा जो विषय हा लवकर क्लिअर करा कारण ह्याच्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये परिणाम होणार रा आहे एवढे मोठे सगळे डॉक्टर मंडळी ज्यांना दिवसभर आणि चोवीस तास खुर्चीवर बसून काम करण्याचं काम असते ते आता उन्हात आणत इथं बाकीच्या आंदोलनावाल्यांनी ट्रीटमेंट बांधलेलं आहे आम्हाला टीमची मी माहिती नाही हा विषय लवकरच माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या विभागाचे मंत्री यांनी तत्काळ सॉल्व्ह करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि आज सायंकाळपर्यंत मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती